आजच्या दिवसाची सुरुवात झाली सूर्यनारायणाच्या दर्शनाने. आणि चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि माझं आवरलंय. आता मी ओमसाठी टिफिन बनवते. बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवले आणि एक साईडला कणिक भिजवून घेणार आहे. तसंच साईड बाय साईड मी लगेचच बटाट्याची भाजी, सुकी भाजी करायची होती टिफिनसाठी, सो ती भाजी फोडणीला दिली आणि कणिक भिजवून त्याचा पटकन असा टिफिन रेडी केला. 7:15पर्यंत त्याला टिफिन रेडी लागतो. 7:15ला ओम घरातून निघतो. सो पटकन असा टिफिन रेडी झालेला आहे माझा. त्याची टिफिन भरून घेतला, बॉटल भरली. आणि मुलांचं नेहमीचं रडगाणं असतं की सकाळी उठल्यानंतर खूप हळूहळू आवरतात, तरी त्याचे पप्पांनी त्याला पूर्ण तयार केला होता. अंघोळ, कपडे, शूज वगैरे सगळं त्याचं रेडी करून ठेवलं होतं. फक्त टिफिन आणि बॉटल बॅगमध्ये भरायची आणि शेवटी त्याचं राहतं. सकाळी नाश्ता करायला खूप कंटाळा करतो, त्यामुळे ॲटलिस्ट असं वाटतं की दूध पिऊन तरी जावं, कारण 10-10:30ला ब्रेक होतो, तरी पण दूध प्यायला पण खूप सारे नखरे असतात. सो खूप कन्व्हिन्स करून त्यांना दूध त्याला द्यावं लागतं. चला, झाला त्याचा टाईम स्कूलला जाण्याचा. स्कूलला आता ओम 7:20ला ऑलमोस्ट जातो. 7:30ची शाळा असते, शाळा जवळ आहे घरापासून. त्यानंतर मी माझी घरातली सगळी कामं करून घेतली, आंघोळ झाली माझी त्यानंतर, आणि मग आता मी माझ्या कामाकडे वळालेली आहे. सो पहिल्यांदा आल्यानंतर चेक करते की मला काय काय कामं करायची आहेत, किंवा कालचा जो काही पसारा असेल मशीनवर, टेबलवर, तो पहिला मला आवरून ठेवावा लागतो. कारण कसं होतं, रोज संध्याकाळ उशीरपर्यंत कामं करते आणि नंतर स्वयंपाकाला जाते. स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर काही इच्छा नाही राहत करायची, त्यामुळे मग सगळं आहे तसंच ठेवून देते. तर आत्ता हा काल झालेला कोर्समधला ब्लाऊज मी तिथे अडकवून ठेवला होता, तो मी पहिला फोल्ड करून ठेवावं म्हटलं. आणि त्याचबरोबर काल एक काम आलं होतं कस्टमरचं, ते एक चेक केलं. 2 ब्लाऊज, एक साडी होती, सो तेही तुम्हाला मी दाखवलं इथे. आणि काल जो सेकंडवाला माझा कुर्ता होता, फर्स्टवाला तर पूर्ण तयार झाला होता माझा, पण सेकंडवाला कुर्ता होता त्याला फक्त मला आहे ना फिटिंग करायची होती अटॅच करून आणि कट बनवायचे होते. तर म्हटलं ते पटापट करून घेऊया. तर आणि हो, एक काल मला 2-3 कमेंट्स आलेल्या आहेत कालच्या व्लॉगमध्ये की तू हे जे कुर्ती शिवलेले आहे त्याची शिलाई पण सांग आणि ब्लाऊजची शिलाई पण सांगत जा. तर तसंच मी आता म्हटलं ह्या व्लॉगमध्ये तर ती कुर्ती दिसणारच आहे, तर इथे सांगते मी तुम्हाला. हे ज्या ऑर्गेन्झावाल्या ज्या कुर्ती मी 2 शिवलेल्या आहेत त्यातली एक फुल लेंथ स्लीव शिवलेली आहे आणि याची एक शॉर्ट लेंथ तर काप फॅब्रिकप्रमाणे शिवलेली आहे. आणि ह्याचं सॅटिनचं फॅब्रिक जे आहे ते कस्टमरनेच मला दिलं होतं. सो ह्या दोन्हीची 300-300 रुपये मी शिलाई फक्त घेतलेली आहे, शिवणाचे चार्जेस. आणि त्यानंतर 2 दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत एक अनारकली कुर्ती शेअर केली होती. तर त्या कुर्तीचं फक्त नेट फॅब्रिक मला कस्टमरने दिलं होतं आणि त्याचे जे सॅटिनचं फॅब्रिक होतं ते मला स्वतःला आणायचं होतं. तर तेव्हा सॅटिनचं फॅब्रिक अनारकली कुर्तीसाठी अंदाजे 2.5 मीटर वगैरे लागतं, तर ते फॅब्रिक मी स्वतः आणलं होतं, म्हणून मी त्याच कुर्तीची शिलाई 450 रुपये घेतलेली आहे.
आणि त्यानंतर मला 2 ब्लाऊज आणि 2 साड्यांना फॉल पिको करायचं होतं, कारण आता मी सध्या बाहेर काम काही देतच नाही आहे, कारण प्रिन्सेस कट ब्लाऊज माझ्याकडे जास्त आहेत आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवण्यासाठी माझ्याकडे कोणीच नाही आहे सध्या. आणि प्लीज कोणीही मला व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करू नका की आम्हाला काम द्या वगैरे. तर ॲक्च्युली काय होतं, मी माझ्या ओळखीतल्यांनाच आणि माझ्याकडे क्लास केलेल्यांनाच काम देते. सो प्लीज कोणीही मला व्हॉट्सअप करू नका किंवा कॉलही करू नका किंवा कमेंटमध्येही नका म्हणू, कारण बघा प्रत्येकाचे प्रायोरिटीज वेगळ्या असतात आणि मला जेवढं झेपेल तेवढंच मी काम घेते, एक्स्ट्राचं काम घेत नाही, एक्स्ट्रा पब्लिसिटी करत नाही. ओके सर, चला मग फटाफट मी हे पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी साईड बाय साईड गाणीही ऐकत होते. मस्त माझी कुर्ती तयार झालेली आहे. त्यानंतर दुपारच्या टायमिंगमध्ये माझं जेवण वगैरे झाल्यानंतर मी मस्त असं बघा इथे एका साडीला फॉल लावून घेतला, दुसऱ्या साडीला फॉल लावायचा होता पण मध्येच लाईट गेली म्हणून मग मी ते बाजूला ठेवून दिलं. लाईट गेल्यानंतर मशीन मी शक्यतो चालवत नाही, माझे घरातले बल्ब्स चालतात कारण इन्व्हर्टर आहे त्यामुळे, पण मी शक्यतो मशीन चालवत नाही. आणि त्यानंतर हे 2 ब्लाऊज जे आहेत ते 2 ब्लाऊजसुद्धा मी पूर्ण करून घेतलेले आहेत. तर हे दोन्ही ब्लाऊज सिम्पल होते, प्रिन्सेस कट होता आणि एल्बो स्लीव्ज होते, बॅक साईडला not. So मी फक्त याच्याचे नेक जे आहेत पाठीमागचे, एकाचा पानगळा घेतला आणि एकाचा पंचकोनी गळा घेतला. असे हे 2 ब्लाऊज माझे पूर्ण झालेत. आता कटिंग, I think कटिंगचा व्हिडिओ मी शूट नाही केला कारण तेव्हा माझ्या लक्षातच नाही राहिलं व्लॉग बनवायचं. सो असे हे 2 ब्लाऊज आणि ह्या 2 साड्या. तर आज हे दिवसभरातलं काम. त्यानंतर दुपारी थोडाफार आराम झाला आणि आराम झाल्यानंतर म्हटलं तर ही कुर्ती तयार करून ठेवली होती, कस्टमरचा कॉल आला द्यायचा आहे म्हणून. तर मग मी विचार केला की चला आता हे आपण रेडी करून ठेवूयात. तर असा हा कुर्ता आहे बघा, सुंदर असा कुर्ता झालेला आहे आपला तयार. तर ह्याला मस्त व्यवस्थित इस्त्री करून घेतली आणि फोल्ड करून घेतलं. आणि जे काही बघा 2 साड्या पण मी फॉल पिको करून घेतलेल्या, ते सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं अरेंज केलं, एका पिशवीमध्ये भरून ठेवलं. म्हटलं इन केस जर कस्टमर आलं तर ते पटकन मला देता येईल, जास्त वेळ न घालवता. कारण काय होतं, जेव्हा एखादे लेडीज कस्टमर येतात तेव्हा ते थांबल्या की खूप वेळ जातो आणि मग माझा नेमका संध्याकाळचा स्वयंपाक बनवण्याचा याचा त्याचा टाईम होतो, मग जेवणाला उशीर होतो, ओमची चिडचिड होती, ओमच्या बाबांची चिडचिड होती. सो ह्या सगळ्या गोष्टी मला गृहीत धरून जेव्हा आपण घरातून व्यवसाय करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून चालावं लागतं. सो शेवटी फक्त ह्या एका कुर्तीला टच बटन लावायचे राहिले होते, ते मी स्वतः लावून घेतले आणि हे माझं फायनली सगळं काम आवरलं. त्यानंतर म्हटलं चला आता किचनकडे वळूया. किचनमध्ये गेले. ओहो, क्या हो रहा है, क्या हो रहा है भाई? कॉफी मेरे लिए, माझ्यासाठी करताय?
दोघांचं.
Okay, thank you.
तर मी एक साईडला ना शेंगदाणे भाजायला ठेवले. मी नेहमी शेंगदाणे भाजायचे असेल ना तर मंद गॅसवरती, लो गॅसवरती शेंगदाणे भाजायला ठेवते. कढई गरम झाली की थोडंसं चालता येता काही दुसरी कामं करता फटाफट फक्त चमच्याने शेंगदाणे हलवत राहायचं. खरपूस शेंगदाणे भाजले गेले की त्यांनी ॲसिडिटी वगैरे होत नाही, म्हणजे आपण जर भाजीत वगैरे टाकले तर. आता उद्या आहे गुरुवार, त्यामुळे उद्याची तयारी करून ठेवते, कारण सकाळी ओमला टिफिनला पण मला खिचडीच द्यायची असते, त्यामुळे मग सकाळी खूप पटकन होत नाही एवढं सगळं. मग आजच थोडीशी तयारी करायची. सो बरेच जण मला म्हणतात की तुम्ही किचनमध्ये दोघंजणं बघा तेव्हा एकत्र काम करत असता, तर बघा शक्यतो जास्तीत जास्त हॅपी आम्ही दोघंजणं किचनमध्ये असतो, कारण किचनमध्ये खरंच ते मला खूप मनापासून मदत करतात काम करण्यासाठी. जसं की आत्ताही बघा, माझं स्वयंपाकाचं म्हणाल तर स्वयंपाक माझा बेसिक झालेला आहे, चपाती आणि भाजी, आणि नंतर ह्यांना लापसी खावीशी वाटली. सो मी म्हटलं मला काही येत नाही, पण तरी पण मी यूट्यूबवरती रेसिपी पाहिली आणि नंतर ते म्हटले थांब मी आईला फोन करतो, आईला म्हणजे सासूबाईंना. तर मी म्हटलं विचारा, त्यांनी ॲटलिस्ट ओरली जरी सांगितलं तरी पण मी त्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करेल. मी याची रेसिपी यूट्यूबला पाहिली होती आणि त्याच प्रोसिजरनी माझं काम सुरू होतं. तर त्यांना म्हटलं तुम्ही काय करताय, तर ते म्हटले चल मी तुला गूळ चिरून देतो. सो तेवढंच आपल्यालाही समाधान वाटतं आणि त्यांनाही काहीतरी केल्याचं फील येतं. तर मी एक साईडला पाणी गरम करायला ठेवलं, एक साईडला मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते पण बाजूला काढून ठेवले आणि कढईमध्ये सगळ्यात आधी काजू बदाम तुपामध्ये परतून घेतले आणि जो गव्हाचा रवा होता तो आता मी प्रोसिजरप्रमाणे यूट्यूबच्या परतायला सुरुवात केली. साईड बाय साईड त्यांचा आईंशी कॉल चालू होता, आई पण सेम पद्धतीने सांगत होत्या. तर मी म्हटलं आता मी माझ्या पद्धतीने करून बघते आणि नाही जमलं तर नेक्स्ट टाईम मी आईंच्या पद्धतीने करेल. तर मी म्हटलं हरकत नाही, चला आता हे करायला सुरुवात करू. मग काजू बदाम मी जे हे करून घेतले होते, फ्राय करून घेतले होते, ते मी एक साईडला ठेचून घेतले मिक्सरला बारीक करण्यापेक्षा. थोडेसे कणकण लागले की ते जास्त छान वाटतात. त्यानंतर एक साईडला वेलची काढली, सुंठ पावडर काढली, जे जे आपल्याला लागणार आहे ते सगळं काढून घेतलं आणि म्हटलं आता आज ठरवलंच होतं की लापशीचा आज फत्ते करायचं, कारण आता स्वामी प्रकट दिन येतोय, त्या दिवशी मला करायची आहे लापशी. तर मी म्हटलं पहिल्यांदा आधी एकदा ट्राय करून बघूयात थोडीशी करून, जेणेकरून मग त्या दिवशी प्रसादासाठी आपण ही बनवू शकतो. आमच्या दोघांचंही तेच नियोजन चालू होतं. सो बघा म्हणजे किचनमध्ये खरंच आम्ही दोघंही खूप हॅपी असतो, कारण तो वेळ आमचा दोघांचा असतो. ओम तर खाली खेळायला गेला ह्या टायमिंगला त्याचा, जेव्हा मी स्वयंपाक करत असते तर तो खाली खेळायला जातो. सो अशा प्रकारे आमची लापशीसुद्धा तयार आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात जेवायला बसणार आहोत. यांना काही दम निघेना, गुळाचा, ते सुंठ पावडरचा, वेलचीचा वास यायला लागलाय. तर म्हणे कधी होणार आहे, पण लापशीला शिजायला खूप वेळ लागतो. ॲक्च्युली मी कुकरमध्येच करणार होते, पण खरं सांगू का, कुकरमधला मला साधा भातसुद्धा आवडत नाही, तर लापशी काय चीज आहे, मला बिलकुल आवडत नाही. सो बघा ही सगळी माझी तयारी. गूळ त्यांनी चिरून ठेवलेला आहे, त्यानंतर काजू बदाम ठेचून ठेवलेत, शेंगदाणेसुद्धा भाजून झालेत. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. एक साईडला पाणी गरम होतं आहे आणि ह्यामध्ये अर्धं पाणी मी घातलं आहे. आता ह्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि हे छान शिजू देणार आहे.
चला मग बघा, मस्त अशी एक साईडला लापशी होत आलेली आहे आणि आमच्या दोघांच्या काहीतरी गप्पा चालू होत्या आणि मला माहीत नाही काय, आठवत नाही आहे, पण काहीतरी गप्पा चालू होत्या आणि साईड बाय साईड मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवत होते. म्हटलं आत्ताच जर करून ठेवला तर मग सकाळी उठल्यानंतर पटकन आवरायचं आणि ओमला खिचडी करून टिफिनला द्यायची. चला मग आता आम्ही जेवण करतो. चला मग आता झालेला आहे जेवणाचा टाईम, तर आता वेळ नाही वाया घालवणारे, फटाफट गरम गरम लापशी देवाला नैवेद्य दाखवते आणि आता आम्ही जेवायला बसतो. तर मी आता व्लॉगसुद्धा थांबवते. कसा वाटला सांगा कमेंट करून नक्की. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला उद्याच्या छानशा व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. Bye bye.